नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. राज्यातलं महायुतीचं सरकार जाणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार. आतापर्यंत हा अंदाज अनेक सर्वेंनी व्यक्त केलेला आहे, परंतु हे खाजगी सर्वे असल्यामुळे त्यांच्यावरती तरी विश्वास ठेवता येणार नाही. पण आता सरकारच्या कॅबिनेट बैठकीमधून ही माहिती समोर आलेली आहे. कॅबिनेट बैठकीवरून या बाबतीत एक मोठी खडाजंगी झालेली आहे. मंडळी, सरकार राहणार की जाणार ही गोष्ट प्रशासनातील अधिकाऱ्यांना सगळ्यात जास्त समजत असते, कारण राज्यातील सर्व कारभार ते बघत असतात. आणि सध्या अशीच एक ताजी घडामोड घडलेली आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये मुनगंटीवार यांनी I A S अधिकाऱ्यांच्या बाबतीत नाराजी व्यक्त केली आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयांना I A S अधिकारी समर्थन करत नाहीये, ते आचारसंहितेची वाट बघतायत असं ते म्हणालेले आहेत. याच गोष्टीवरून त्यांनी I A S अधिकाऱ्यांना सुद्धा सुनावलेलं आहे. राज्यातलं महायुतीचं सरकार जाणार असा जर तुमचा गैरसमज असेल तर तो मनातून काढून टाका, असा दम सुद्धा त्यांनी दिलेला आहे. पण बैठकीमध्ये झालेली खडाजंगी बाहेर आल्यामुळे महायुतीसाठी डोकेदुखी वाढलेली आहे. मंडळी, आपल्याला काय वाटतं, राज्यातलं महायुतीचं सरकार जाणार का? या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.